Karjat तालुक्यातील आगरी समाजातील होतकरू विद्यार्थ्यांसाठी समाज संघटना वसतिगृह आणि स्पर्धा परीक्षांसाठी अभ्यासिका उभारण्याचा संकल्प केला आहे. या कार्यासाठी आगरी समाजाचे नेते सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याचे खासदार संजय पाटील यांनी जाहीर केले. तर कर्जत तालुक्याच्या आगरी समाज हॉलचे सुशोभीकरण करण्यासाठी 10 लाखांचा निधी कामगार नेते राष्ट्रीय इंटक अध्यक्ष महेंद्र घरत यांनी जाहीर केले. दरम्यान आगरी समाजातील 10वी 12वी मधील गुणवंत 160 विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळ्यात मान्यवर उपस्थित होते. नेरळ येथील धामोते कोल्हारे येथे आलेल्या हुतात्मा हिराजी पाटील सामाजिक सभागृह येथे आयोजित करण्यात आलेल्या विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याला मुंबई ईशान्य मतदारसंघाचे खासदार संजय पाटील, इंटकचे राष्ट्रीय अध्यक्ष कामगार नेते महेंद्र घरत, कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे, अखिल आगरी समाजाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष शरद म्हात्रे, आगरी कोळी गावठाण क्षेत्र याचिकाकर्ते जयेंद्र खुणे, रायगड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुरेश टोकरे, कोल्हारे ग्रामपंचायत सरपंच महेश विरले यांच्यासह इतिहास अभ्यासक वसंत कोळंबे, संघटनेचे माजी अध्यक्ष सावळाराम जाधव, तसेच भरत भगत, संस्थापक सदस्य AT Patil, Suryakant Chanche, Sharad Bhagat आणि संघटनेचे अध्यक्ष संतोष पेरणे, उपाध्यक्ष भगवान धुळे, शिवाजी कराळे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संघटनेचे अध्यक्ष संतोष पेरणे यांनी करताना आगरी समाजातील मुलांसाठी वसतिगृह आणि स्पर्धा परीक्षा अभ्यासिका उभारण्याचा संकल्प केला. तसेच आगरी संस्कृती टिकली पाहिजे यासाठी आगरी शाळा हा उपक्रम राबवण्याचे तसेच तालुक्यातील आगरी समाजातील धवल गाणाऱ्या धवलारीन यांचा सन्मान करण्याचा जाहीर केले. तर घर ते आगरी समाजाचा आजीव सभासद अशी संकल्पना राबवण्यास सुरुवात केली असल्याचे जाहीर केले. खासदार संजय पाटील यांच्या कन्या राजोल संजय पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या लॅपटॉप भेट देण्यात आले. ते लॅपटॉप कामगार नेते महेंद्र घरत यांच्या हस्ते 12वीच्या 2 गुणवंत विद्यार्थ्यांना देण्यात आले. 10वीमधील 125 आणि 12वीमधील 35 अशा 160 विद्यार्थ्यांना या कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यामध्ये हुतात्मा हिराजी पाटील यांची प्रतिमा, सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्रक आणि शाळेची बॅग असे बक्षीस स्वरूपात देण्यात आले. Karjat Live Mahesh Bhagat, Neral.